नमस्कार, ghargutibhojan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उकळत्या पाण्यामध्ये हिरवी मिरची टाकून अतिशय भन्नाट असा पदार्थ बनवणार आहोत. तर याचा आपण काय बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर मग मंडळी, आपण वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या ghargutibhojan या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आजच्या रेसिपीकडे वळूयात. सर्वप्रथम इथे मी बघा कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला अगदी खळखळून अशी उकळी आली की त्यामध्ये आपल्याला या घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत. तुम्हाला जर जास्तीचं तिखट आवडत नसेल, पोपटी मिरच्या मिळतात त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर पहा, या मिरच्या उकळत्या पाण्यामध्ये घातलेल्या आहेत आणि व्यवस्थित अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती या मिरच्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी अतिशय झटपट आहे, सोबतच अगदी तोंडाची चव वाढवणारी ही रेसिपी आहे. तर बघा, आता आपल्याला ना या मिरच्यावरती एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. 2 मिनिटानंतर आपण यावरचं झाकण काढूया आणि मिरच्या जराशा हलवून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मिरच्या ज्या आहेत त्या अशा फुगायला लागलेल्या आहेत. आणखीन आपल्याला थोडा वेळ या मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. ताट काढून बघा, मिरच्या एकदा अशा हलवून घ्यायच्या आणि पुन्हा एकदा यावरती ताट झाकून 2 मिनिटे या मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. चला यावरती ताट झाकून ठेवूया आणि मिरच्या शिजवून घेऊया. तर पहा, आणखीन 2 मिनिटानंतर यावरचं मी ताट झाकून ठेवलं होतं ते काढलेलं आहे आणि इथे पहा तुम्ही मिरची आहे ती अगदी टमटमीत अशी फुगलेली आहे, बघू शकता. आणखीन थोडा वेळ आपल्याला या मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. यावरती पुन्हा ताट झाकून ठेवूया आणि मध्यमच गॅसच्या फ्लेमवर मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर पहा, एखाद मिनिटानंतर यावरचं मी ताट झाकलेलं काढलेलं आहे आणि इथे तुम्ही मिरची पाहू शकता, याचा कलरसुद्धा बदललेला आहे. सोबतच मिरची जी टमटमीत फुगली होती ती अशी चपटी झालेली आहे, म्हणजे समजायचं की मिरची अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर आपण ही मिरची देठासकटच शिजवून घेतलेली आहे, म्हणजे काय होतं की यामधला तिखटपणा कमी होतो. लगेचच गॅस बंद करून घेतला आणि ही कढई उतरवून घेतलेली आहे. पहा, आता यामधला मिरच्या आपल्याला व्यवस्थित या पाण्यातून निथळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर पहा, चिमट्याच्या मदतीने आपण ही मिरची निथळून घेऊया. तर पहा, देठासोबतच शिजवल्यामुळे या मिरचीमध्ये जास्त पाणीसुद्धा शिरत नाही आणि मिरचीचा तिखटपणासुद्धा कमी होतो. तर पहा, संपूर्ण मिरच्या इथे आपण निथळून घेतलेल्या आहेत. आता या निथळून घेतलेल्या ज्या मिरच्या आहेत ना त्या अशा पसरवून या प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत आणि ह्या मिरच्या आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत.
1-2 मिनटं आपण मिरची बघा थंड करण्यासाठी ठेवून दिली होती. इथे मिरची पूर्णपणे थंड झालेली आहे, बघू शकता. आता या मिरच्यांना आपल्याला अशा 2-3 मिरच्या जुळवून घ्यायच्या आहेत आणि या जुळवून घेतलेल्या मिरच्या आपल्याला मधोमध अशा कट करून घ्यायच्या आहेत. याचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत, पहा या पद्धतीने. आता आपण या सर्वच मिरच्या अशा पद्धतीने जुळवून घेऊया आणि याचे तुकडे करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतात. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या मराठमोळा चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल किंवा नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती मी खूप सारे युनिक अशा रेसिपीज टाकत असते ज्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पहा, इथे आपण संपूर्ण मिरच्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. सोबतच इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. त्यानंतर पहा, गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला अर्धी पळी तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित असं तापलं की त्यामध्ये घालूयात आपण जिरे. एक छोटा चमचा जिरे घातलेला आहे. जिरे छान असे फुलू द्यायचे, अगदी व्यवस्थित असे तडतडले की त्यामध्ये घालायचे 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि हे सुद्धा तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे लसूण आपल्याला अगदी लालसर असा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे जेणेकरून हे जिरे करपणार नाहीत. तर इथे पहा, लसूण आहे तो छान लालसर असा झालेला आहे, बघू शकता. लसूण अगदी लालसर झाला की इथे मी बत्ता घेतलेला आहे, म्हणजे खलबत्त्याचा जो जोडीदार असतो तो दगड घेतलेला आहे आणि हा लसूण हलकासा असा प्रेस करून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुमच्याकडे हा अशा प्रकारचा दगड नसेल किंवा बत्ता नसेल तर तुम्ही इथे जे फुलपात्र असतं किंवा ग्लास किंवा तांब्या काहीही वापरून हा लसूण असा हलकासा प्रेस करून घेऊ शकता. बघा, इथे छान असा लसूण प्रेस करून झाला की पुन्हा एकदा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. यामुळे या लसणाची टेस्ट आपल्या रेसिपीमध्ये छान अशी उतरते. आता पहा, यामध्ये आपण ज्या कट करून घेतलेल्या शिजवून घेतलेल्या मिरच्या होत्या त्यासुद्धा घालायच्या आहेत आणि व्यवस्थित असे 1-2 मिनिटे या मिरच्या या तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. तर जेव्हा आपल्या तोंडाला चव नसते किंवा आजारातून बरे झाल्यानंतर सुद्धा तो तोंडाला चव नसते, अशा वेळेस तुम्ही ही मिरचीची झटपट होणारी त्याचबरोबर तोंडाची चव वाढवणारी रेसिपी बनवू शकता. अतिशय सोपी आहे. आता बघा, यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ. मीठ घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटभर ही मिरची छान अशी परतवून घेऊया.
अगदी व्यवस्थित असं परतवून झालं की आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट. 2 मोठे चमचे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालायचा आहे. जाडसर शेंगदाण्याचा कूट वापरल्यामुळे चवीला सुद्धा खूप छान अशी ही रेसिपी लागते. तर मंडळी, इथे तुमच्या आता लक्षात आलेच असेल आपण बनवलेली आहे मिरचीची भाजी किंवा मग याला तुम्ही मिरचीचा ठेचासुद्धा म्हणू शकता. कूट घालून बघा अगदी व्यवस्थित असं परतवून घेतलं. मस्त असं इथे आपली मिरचीची भाजी किंवा मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. चला आता आपण गॅस बंद करूया. एका बाउलमध्ये ही मिरची आपण काढून घेऊया. तर या मिरचीचा ठेचा किंवा ही मिरचीची भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. खूप भन्नाट आणि चविष्ट लागते. एकदा नक्कीच या पद्धतीने मिरचीचा ठेचा बनवून बघा. आता आपल्याला ना यावरती थोडासा लिंबू पिळून घालायचा आहे, लिंबाचा रस घालायचा आहे. यामुळे सुद्धा चव आणखीनच वाढते, अगदी अप्रतिम अशी टेस्ट लागते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा मिरचीचा ठेचा किंवा ही भाजी तुम्ही फ्रीजमध्ये अगदी 4 ते 5 दिवस आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता. अजिबातच खराब वगैरे होत नाही. उलट जसं जसं ही भाजी मुरत जाईल तसं तशी याची चव आणखीनच भन्नाट लागते. चला तर मग रेसिपी कशी वाटली ते सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. जाता जाता आपल्या घरगुती भोजन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चलो तर मग बाय बाय.